नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बारामती येथे, बारामती इंदापूर रोडला. आज आपण खास करून ज्या आविष्कार हॉटेलचं फेमस असं मटण थाळी असते, त्या मटण थाळीच्या हॉटेलवरती आज आहे. या हॉटेलच्या समोर आपल्या आविष्कार हॉटेलचे आपल्यासोबत स्वतः मालक आहेत आणि ते किचनमध्ये सुद्धा स्वतः रसा ही मटण फ्राय सगळं बनवतात.
मालकीन बाई.
पण प्रथमतः त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आपल्या हॉटेलची किती दिवसापासून परंपरा आहे आणि हा व्यवसाय कुठून सुरुवात केली?
सर, हा व्यवसाय जो आहे, ह्या व्यवसायाची सुरुवात निमगाव केतकी या छोट्या खेडेगावातून झालेली आहे. आज आपण बारामतीत गेली 10 वर्ष लोकांच्या सेवेत आहोत आणि लोकांचाही प्रचंड प्रतिसाद मला भेटलेला आहे बारामतीत. खऱ्या अर्थाने माझी ओळख निर्माण करून दिली बारामतीत आणि आता आपला व्यवसाय पोहोचलेला आहे पुण्यात. एका खेडेगावातून सुरुवात झालेल्या व्यवसायाची पुण्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. फलटणला आहे, पुण्यात आहे, इथं बारामतीत आहे.
आपल्या एकूण शाखा
दोन शाखा आपल्या 4 झालेल्या आहेत. 5व्या शाखेचं काम चालू आहे. 2 महिन्यात ती पण पूर्ण होईल, त्याचंही ओपनिंग होऊन जाईल 2 महिन्यात.
आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मटण किती लागते सरासरी?
सरासरी मटण आपलं 110-115 किलो मटण आत्ताच्या घडीला जातं. सकाळी आपण मटण घेतो साधारण 55-60 किलो मटण आपण सकाळी वन टाईम घेतो. ते संपतं साधारण 3:30च्या आसपास संपत येतं. समोर जातो आणि परत एक 60 किलो मटण आपण संध्याकाळसाठी घेतो. ते 60 किलो मटणची तयारी साधारण 4 वाजता चालू होती. 4 वाजता चालू झाली की साधारण 6, 6:15पर्यंत तयार होतं आणि 6:30ला कस्टमर चालू होऊन 9:30-10पर्यंत आपलं हॉटेल चालू असतं.
मटण हे आपण कशा स्वरूपात घेता का अख्खं बोकडच विकत घेता?
आपण मटण हे प्रत्यक्ष समोर जाऊन घेतो. जे काही बोकड भरेल 3-4 बोकड आपण सकाळी घेतो, आपल्या समोर त्याचं कट करतो, ते व्यवस्थित क्लीन करतो, त्यांच्याकडनं पीसेस पाडून घेतो आपल्याला पाहिजे तसे, आणि मग ते आपण मटण आपण इथं हॉटेलमध्ये घेऊन येतो.
पूर्ण आहे की आविष्कार हॉटेलचं घरगुती मसाला कशा पद्धतीने बनवले जाते ते पण आपण जाणून घेऊया.
ठीक आहे सर. आपले जे घरगुती मसाले उच्चार जो येतोय घरगुती, तो खरंच घरगुती आहे. आपण ते रॉ मटेरियल लवंग, मिरी, दालचिनी, बाकीचे ज्या वस्तू आहेत, धना पावडर, धने असतील, ते क्वांटिटीत परचेस करतो. ते स्वतः प्रोसेसिंग करून आपण स्वतः मसाले करतो. बाकीची खसखस असेल, तीळ असेल, बाकीच्या अजून लागणाऱ्या गोष्टी आहेत खूप, त्या सगळ्या परचेस करून आपण त्याच्यापासून एक जे आपण फॉर्म्युला मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण इथं वापरतो.
निमगाव केतकीतच ते अजून आपल्याला मसाले आपले जे निमगाव केतकीचं घर आहे तिथूनच मसाले सगळे येतात. इथं आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट सांगितली, बाकीचे वाटण आहे ते आपण रोजच्या रोज इथं बनवतो. बाकीचे सगळे मसाले निमगाव केतकीतून येतात सर आपले.
कसं आहे शिस्त, कसं आहे शिस्त, कसं कसं कसं.
काढून घ्या ना गौरी अगोदर. मित्रांनो, तर आपण ओततो आहे तेल थोडंसं. हे सूर्यफूल तेल आहे.
सूर्यफूल तेल वापर.
हां, सूर्यफूल तेल पूर्णपणे रिफाईंड सूर्यफूल तेल.
तुम्ही असं बोला.
आता आपण टाकत आहोत हां आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट.
ठेवा की पाच थोडासा थोडा.
त्याला आपण गरम करणार आहोत.
हे काय?
हे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट होती सर ही.
मित्रांनो, आलू कोथिंबीरची पेस्ट सुद्धा घेतलेली आहे आपण, धना पावडर सुद्धा घेतलेली आहे,
धना पावडर, ते आविष्कारचा घरी तयार केलेला मसाला,
आविष्कारचा घरी घेतलेला सुद्धा मसाला घेतला आहे.
हे मीठ थोडंसं, हे तिखट आविष्कारचं आणि हे खोबरं.
पहा मित्रांनो, कमी मसाल्यात.
हे झाले पूर्ण फ्रायचे मसाले. मटण घे माझं.
मित्रांनो पहा, मटण सुद्धा आणलेलं आहे. आता आपल्याला बघा फ्राय कसा करतात, कमी मसाल्यामधला हा फ्राय. हा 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 हा, काय सुगंध सुटला आहे बघा. हा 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 हा, बघा माझ्या सुद्धा मित्रांनो तोंडाला पाणी सुटले आता, <laughs> कधी खाईन झाले या. बघा, बिगर मसाल्याचा फ्राय, कमी मसाला, टेस्टी. <laughs> हा बघा तुम्ही, लय टेस्टी आहे मित्रांनो. कसं शिजलंय असं बघा, मटन कसं शिजलंय, पूर्ण शिजलेलं आहे, गरम आहे बघा.
हाताने.
हाताने तुटत आणि जिभेवर खातो का, एक नंबर आहे. मित्रांनो, कसा झणझणीत रस्सा आहे ते आपण आता टेस्ट करूया. बघा बघा. एकदम जोरात क्वालिटी आहे. पण ह्या तांबड्या रश्यामध्ये काय काय वापरले तुम्ही ते सांगा.
तांबड्या रश्श्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं, हे सगळं निमगाव केतकीची ह्याला परंपरा आहे. आई वडिलांनी चालू केलेला व्यवसाय आहे. ह्या हॉटेल व्यवसायाला आपल्या 40 वर्षाची परंपरा आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आहे. माझ्या जन्माच्या अगोदरपासूनचा हा व्यवसाय आहे. ह्याला आपण काळं तिखट वापरतोय, खोबरं वापरतोय, धना पावडर वापरतोय, बाकीचे घरात तयार केलेले मसाले असतात, वाटण असतं, आलं लसूण कोथिंबीरीचं दुसरं एक वाटण असतंय. हे सगळे साध्या पद्धतीचे मसाले असतात. ह्याच्यात कुठलाही त्रासदायक मसाला नाही किंवा त्रासदायक कुठलाही नाही. सगळं आपण घरगुती केलेलं आहे.
मित्रांनो, आविष्कार हॉटेलची स्पेशल ताटावरची बिर्याणी, मटन बिर्याणी आपल्या समोर आपल्या प्रसिद्ध आविष्कार हॉटेलचे मालक कशी बनवतात ते थोडक्यात आपल्याला त्याचं वर्णन सांगतात. आपण सांगा ह्या गोष्टी.
नमस्ते, धैर्यशील भोंग, हॉटेल आविष्कारचा मालक. ही जी सूपमधील बिर्याणी आहे ही खास म्हणजे मटण शिजवून सूप तयार करून मटण आणि सूप ह्या दोन्हीत ही तयार होती. हे तुम्ही बघू शकता, हे ॲक्च्युअल बिर्याणीत मटण शिजलं जातं हे आणि ह्या पद्धतीने बिर्याणी ही सूपमधील तयार होती. इथं बारामतीत पण खूप लोक प्रयत्न करतायत की सूपमधील बिर्याणी, पण अजून जो आविष्कारचा जो फॉर्मॅट आहे तो अजून कुणालाही जमलेला नाही. ही ओरिजिनल जी आहे ही आमची स्वतःची पद्धत आहे. ही काही कुणाची कॉपी नाही आहे किंवा काय नाही आहे, ही स्वतःची आहे. सगळ्या जी रेसिपी आहे, मसाले आहेत, हे सगळे स्वतःचे आहेत. हे लोकांनी लक्षात घ्यावं, कस्टमरनी लक्षात घ्यावं. आता आपण येणार आहोत, ही आता ह्याच्याला एक 10-15 मिनिटात तयार होऊ कमी करत आहोत आपण. वेळेअभावी गॅसवरती लावलेली आहे, नाही तर आपण प्रथमतः बघितलेलं आहे चुली आहेत, त्या चुलीवरती सगळं तयार होतं. पण आता दुपारी हा सेकंड लॉट आहे, त्याच्यामुळे वेळ कमी आहे आणि आपण त्याच्यामुळे इथं गॅसवरती लावलेले आहे. आता आपण बघणार आहोत
चला तर मग आपण तांबडा रस्सा कसा आहे ते पाहूया.
तांबडा रस्सा. प्रथमतः तुम्हाला सांगेन, हा तयार झालेला, ही माती तुम्ही काळी झालेली बघू शकता. ही चुलीवरून उतरून आणलेलं पातेलं आहे. जागेअभावी आपण इथं ह्याच्यावरती ठेवतो. ह्या पद्धतीने आपला रस्स्यात मटण असतं पूर्णपणे. आणि हे रस्सा हे बघताय तुम्ही पूर्णपणे रस्साला कशी तर्री आलेली आहे. ह्या पद्धतीने आपलं ताट लागलं जातं सर. आणि ह्या ताटाबरोबर अजून एक डिश बिर्याणीची ॲड होती. फ्राय मटन ह्या पद्धतीने असतंय. सगळं घरगुती पद्धतीने बनवलेलं असतंय.
तर करतो रिॲक्शन.
नाही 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 नाही, हे प्रक्षालन
मटण नका घेऊ, नुसता रस्सा द्या थोडा बस, तरी नको.
थोडीशी
नको. मित्रांनो, आविष्कार हॉटेलच्या झणझणीत भाकरी कशा कडक येते बघा तुम्ही, कसा ही बघा, खपा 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 धपत्यात किती जण आहेत बघा तुम्ही. आविष्कार हॉटेलची क्वालिटी आज आपण संपूर्ण दाखवणार आहे. प्रथमतः भाकरी बघा कशा आहेत, भाकरी कडक. मित्रांनो, आज आपण आलो आविष्कार हॉटेलचे, आपले आविष्कार हॉटेलचे मालक. बघा मित्रांनो, बोकडाचं मटण कसं शिजतंय पिवळ्या पाण्यामध्ये. <laughs> आज बघा तुम्ही कसं काय चव मिळते.
मागवायचं काय आणायचं आहे व्यवस्थित.
देतात का प्रत्येक विषय?
छान आहे जेवण.
म्हणजे तुम्हाला टेस्ट कशी वाटते?
खूप छान. <chuckles>
होय, आता तुम्ही घरगुती बी स्वयंपाक करता, पण इथं कसं काय गावरान आपलं तुम्हाला वाटतंय का गावठी आपण घरी बसल्या का?
हा, जत्रेसारखे सेम.
होय, बरं असू द्या.
मस्त आहे. <chuckles>
किती हॉटेल आहे तुम्ही आविष्कारच का हे केलं?
हां. आविष्कारचं काय एक चव चांगली आणि गावरान पद्धत जेवण आहे.
हा हा
मटण वगैरे एकदम फ्रेश असतं आणि भाकरी पाहिजे असं जेवण मिळतं, त्यामुळं चवच एक तोंडात बसती की बारामती दुसरी चवच लागत नाही हॉटेलला कोणत्याही गेलं की.
काका तुम्ही काय सांगणार आविष्कार? आता आपल्या आजोबा आहेत, आजोबा कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम सुंदर. आम्ही 40 वर्ष झालं इथे येतो जेवायला.
40 वर्ष झालं, मग जिभेची चव अजून गेलीच नाही का काका?
हो, 40 वर्ष झालं, 40 वर्ष. नाही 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 नाही. आणि इथं निमगावला आम्ही पहिलं जायचो, इथं झाल्यानंतर मग इकडे यायला सुरुवात केली आम्ही.
हा होय.
पण.
काका तुमचं गाव कुठलं?
होय, भवानीनगर संसरवर आज दोघं पण जेवायला आलाय.
हो हो हो.
बघा मित्रांनो,
नाही नाही, संसरवरून आम्ही निमगावला जात होतो, म्हणजे हे लय जवळ वाटायला लागलं आम्हाला ना.
आता नेमगाव सोडलं ना, आता बारामतीतली शाखा आपल्याला लय जवळ झाली.
बारामती.
मग काका तुम्ही बारामती दुसऱ्या हॉटेलला का गेलाय?
नाही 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 नाही, कधीच जात नाही मी इथं इथंच.
होय,
बऱ्याच ठिकाणी चव घेतली, पण शेवटी इथंच.
मग ही कशी, ह्या चवीतला काय प्रकार आहे, कसा प्रकार आहे?
नाही, एकदम घरगुती जेवल्यासारखं वाटते, सुंदर असते.
हा,
आणि मटणाची टेस्ट वगैरे चांगली, बिर्याणी बी एकदम एक नंबर असते.
मग बिर्याणीत कसं वेगळं, दुसऱ्या हॉटेलची आणि ह्या बिर्याणीत काय फरक वाटला?
नाही, ह्या बिर्याणीची वेगळी तशी चव आहे, तेलकट नाही, तुपट नाही अगदी.
होय, मग तुमचं 40 वर्षाचा अनुभव आज इथं आम्हाला बी भेटला. ही एक आम्ही मित्रांनो, काकांनी आज आपल्याला 40 वर्ष ह्या हॉटेलला भेट देतात, ही एक लय महत्वाची गोष्ट आहे.
आता.
त्यांचं सुद्धा मी मनापासून काका तुमचा धन्यवाद, कारण की तुम्ही आधी बोलला नाही, पण आपलं जवळच निघाल्यानंतर परत बोलला. आज आपण जे आविष्कार हॉटेलचं जे आपल्या समोर आहेत कस्टमर, त्यांना आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
कस्टमर
काय असं ह्या जेवणाचं वैशिष्ट्य आहे?
जेवणाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे हा इथल्या आम्ही बऱ्याच ठिकाणी हॉटेलला जेवलो.
पण इथलं हॉटेलचं मटण ताजं फ्रेश, म्हणजे एकदम घरी जेवल्यासारखं मटण फ्रेश, आधी ऑइलयुक्त नाही, ग्रेव्हीयुक्त नाही, काही नाही. जसं आपण घरी जेवतो त्या पद्धतीचं जेवण एकदम फ्रेश.
हे कोणाचे? 720 कोणाचे घेतलेले?
आणि हे घरगुती जेवण जेवण्यासाठी आम्ही मित्राला बाहेर जेवायला चल म्हणलं तर तो येत नाही, पण आविष्कारला चल म्हणलं की लगेच पळत येतो, कारण एवढी खासियत आविष्कारची आहे. यांचं जुनं हॉटेल होतं तेव्हापासून आता नवीन हॉटेलपर्यंत आम्ही नेहमी त्यांचे कस्टमर आहेत. दर संडेला आम्ही यांच्याकडे जेवायला असतो.
हा, येतील की.
एकदम उत्कृष्ट घरगुती जेवणाची चव इथं आपल्याला बघायला मिळते बारामतीमध्ये आविष्कार हॉटेलला.
थांब 2 मिनिटं. किती द्यायचे?
मित्रांनो, आता आपण परत पुन्हा दुसऱ्या फॅमिलीकडे चाललेलो आहे. काका, कसं वाटतं जेवण तुम्हाला ह्या गोष्टीचं?
उत्कृष्ट.
होय, ह्या जेवणाचं वैशिष्ट्य तुम्हाला कसं वाटतंय?
वैशिष्ट्य म्हणजे नेहमी बारामतीत आता सध्या असं हॉटेलच नाही आहे नॉनव्हेज खाण्यासाठी.
हां, होय,
कारण की बिर्याणी, रस्सा हे कसं आपण जत्रेचा रस्सा कसा असतो तशा प्रकारचा रस्सा.
हां हां, म्हणजे जत्राच्या रश्यागतच चुरून खायला गावरान आपल्याला भारी वाटतं.
हा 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 हा, बिर्याणी वगैरे भारी.
हां, होय, बिर्याणी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे पिवळ्या रश्श्यातली भारी वाटते का मग ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय काका?
नाही नाही, पिवळ्या रश्श्यातलीच. बिर्याणी तर आहेच आणि रस्सा पण आहे.
हा, बारामतीत भरपूर हॉटेल आहेत की, पण तुम्ही आविष्कार हॉटेलच का निवडलं?
पण तुम्ही दाखवा आविष्कार कुठे मिळते बिर्याणी. होय. हे आहे ना. की.
छान आहे खूप. आवडलं जेवण.
हा.
नेहमी येतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण भेटतं.
हा. होय. पण काका, तुम्ही कुठून आलाय आज?
पुण्यावरून आलो.
बघा मित्रांनो, पुण्यावरून काका आविष्कार हॉटेलला आले जेवण करायला खास आवरून.
काय झालं, सारखं आमच्या तोंडात नाव असतं आविष्कार आविष्कार. ते म्हणजे आज बारामती आले तर आम्हाला आविष्कार जेवायला.
धैर्यशील पोरी जे आहेत आपले आता हे मालक, त्यांचे अतिशय चांगले आपल्यामध्ये संबंध आहेत आणि त्यांच्या जेवणाची पद्धत एकदम
आमचे एक मित्र की म्हणाले की बाबा आविष्कारला जावा, असं चव बघा तिथली.
आविष्कार हॉटेलची चव बघा. आणि काका, बाह्यांचं काय हे नातं आहे?
माझ्या मामाचा मुलगा तो.
मामांचा मुलगा होय. आपलं शशी काकांचं सक मामा, तुम्ही बाचे.
सक्का मामा माझा. हो.
काका आमचं लय घरगुती.
होते की मगाशी लग्नात होते की.
होय, म्हणजे तुम्ही लग्न करून जेवणाचा आनंद घ्यायला आलाय, ही बी मोठं भाग्य आहे.
लग्न तिथनंच आलो आम्ही. हो, लग्नात न जेवता इथं आलो जेवायला म्हणजे बघा आता.
बघा, आविष्कार हॉटेलचं जेवण म्हणजे लग्न सोडलं पण इथलं जेवण घ्यायला आल्यात, ही एक महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. मित्रांनो, सासूनी नाही लावलं वटकावान, मग आता लावलं आविष्कार हॉटेलने वटकावान. या जेवायला आविष्कार हॉटेलला. बघा कसं धनगरी खेळ गावरान. <laughs> बघा चुरून.
नमस्कार, मी विशाखा सुभेदार. मी आत्ता एका अप्रतिम हॉटेलमध्ये बसली. नाव आहे आविष्कार. खरं तर आमचा प्रयोग होता बारामतीला आणि मग तिकडून आम्ही इथे जेवायला आलो. त्यांनी आम्हाला खूप आमंत्रण केलं की या जेवायला, तर म्हटलं की चला आस्वाद घेऊया. पण इथं आल्यावर हे आम्हाला हे म्हटलं हे काय आहे, माझ्यासाठी नवीन होतं हे काय आहे, सगळ्या टेबलांवर हे असं होतं. मग त्यांनी सांगितलं की ताटाखाली हे वटकळ म्हणून लावतात, वटकळच ना, वटकन वटकन म्हणून लावते सर.
वटकन.
म्हणजे कसं रस्सा भाजी आपली मटणाचा रस्सा त्या टाकून भाकरी कुस्करून कमाल लागतं. मग तसं इकडे इकडे पांगायला नको ना, म्हणून हे वटकन टाकायचं. तर अशा काही गोष्टी मला इथे आल्यावर कळलेल्या आहेत. आणि चव अप्रतिम चव, म्हणजे तृप्त. हा मटण भाकरी सुख. एकतर मला मटण फार आवडतं आणि बाजरीची भाकरी म्हणजे प्रेम. त्याच्यामुळे मी त्यांनी असं विचारलं होतं की पिठलं आहे का, ते म्हटले पिठलं बिठलं काय नाही, खाऊन बघा मटण. आणि मी खाल्लं आणि मी हा तृप्त. आता मला ड्राईव्ह करायचं आहे, बघूया आता कसं काय जोर लावता येतो ड्राईव्हला. पण खूपच कमाल. एकतर दोघंही म्हणजे मालक आणि ताई पण इथे हजर आहेत. अगदी सगळ्यांचं व्यवस्थित आगत स्वागत चाललेलं आहे. स्वतः सांगतात की 40 वर्षाची परंपरा आहे या हॉटेलला आणि खूप छान काम आहे आणि खूप छान चव आहे हाताला. ती अशीच कायम राहू द्या आणि तुमच्या सगळ्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी, हॉटेलच्या प्रगतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.